मोठा मारा जरा. एक नंबर. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचा माझ्या चॅनल Deep Shivalkar मध्ये. तर आज जात आहोत जंगली राऊंड मारायला. सोबत नितीन आहे. नितीनसाठी आज खास चाललो आहे. नितीनला फिरायचा होता, भरपूर वर्ष मागे लागलाय. मला जायचं आहे समुद्रावर फिरायला जायचं आहे कडेकडेनी. तर आज मुहूर्त काढलेला आहे जायचा. ही आपली जीवना जेटी. वादली लाट आपल्याला पाहायला मिळतील जेटीवर आदळताना. हे श्रीवर्धन. तर चला आपण जंगली राऊंड मारून येऊया. छोटे छोटे पावसाळी धबधबे आपल्याला, छोटे छोटे झरे पाहायला मिळतात. तो कुरवडे हा श्रीवर्धन तुझा तो कुरवडेचा, त्याच्या पलीकडे तुझा मारल.
तो टोक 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 तो पुरवण्याचा ना.
हा तो कुरवडे, तो मारल. तर फ्रेंड्स, पावसाळी आपल्याला हिरवीगार गवतामधनं वेडीवाकडे रस्ते आपल्याला भरपूर आकर्षित करतात. पाऊसही आहे, लाटा बघ भारी दिसतात. तर फ्रेंड्स, आता पावसाळा आणि लाटांना भरपूर ताकद असतो, वादळ असतं समुद्रात. 2-2.5 महिने आपले मासेमारीच्या होड्याही बंद असतात.
नितीन पहिल्यांदाच आलायस ना, कसं वाटतंय? मजा वाटतंय? पाऊस आहे म्हणून बरं वाटतंय, नाही तर लय घाम निघाला असता. हा हा, अंगात आपली हीट निघते ना, त्यामुळे आपल्याला थंडी लागत नाही, पण हे पाहिजे, जॅकेट पाहिजे अंगावर. हा थांब थांब. तर असे छोटे छोटे झऱ्यामध्ये आपल्याला शेवालीचे रस्ते आहेत, त्यामुळे थोडा सांभाळून जायला लागतो. हळूहळू, तिकडे नको पाय टाकू, तिकडे पाय नको टाकू. तर आपल्याला पावसामध्ये डोंगराच्या कडेला वादली लाटा पाहायला मिळतील मोठमोठ्या. तर आता आपण लाईट हाऊस जवळ आलो. आपला सेकंड व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ आपला खडकात नाही, म्हणजे आपल्याला लाटा दिसत आहेत तिथं आहे, तिथून आपण खडकात नाही गेलेलो. हा आपला सेकंड व्हिडिओ आहे, हा आपला डोंगराच्या कडेवर नाही. समोर आपल्याला श्रीवर्धनची लाईट हाऊस पाहायला मिळेल आणि समुद्राचा रुद्र अवतार आपल्याला पाहायला मिळेल.
कोणतरी लाकडा जमवून ठेवला नाही, लाकडा जमवून ठेवला नाहीत कोणतरी लाकडा. खवळलेल्या लाटाने सर्व कचरा आपल्याला किनारी आलेला दिसेल. बोये, चप्पल, टायर काही नाही का आपल्याला इकडे जे वेस्टेज वस्तू फेकलेले आहेत ते आपल्याला इकडे पाहायला मिळतील. कारण हा पडतो खोरा, समुद्रा पाणी सगळं इकडे लागतो, त्यामुळे सगळा कचरा आपल्याला इकडं किनाऱ्याला लागलेला दिसेल. तर सुंदर आपल्याला धबधबा पाहायला मिळतोय आणि आपल्याला गोड्या पाण्याच्या खुब्याही पाहायला मिळतील कातलाला चिकटलेल्या. काही काही जण खातात खुब्या या, भरपूर खुब्या आपल्याला पाहायला मिळतील. तर कोणाला तरी हे सिग्नल आहे, कोणतरी आणून इकडे वर ठेवलेलं आहे, सिग्नल आहे, तुटून किनाऱ्याला येऊन लागलेला आहे आणि कोणतरी इकडे वर डोंगराच्या कडेला आणून ठेवलेलं आहे. <laughs> तर नितीनला पाहिजे तसा धबधबा सापडला इकडे, मस्त एन्जॉय करतोय.
काय आहे? हा, लाईट हाऊस दिसते, श्रीवर्धन लाईट हाऊस. बत्ती आहे ती, बत्ती. तिकडनंच जाऊ आपण आता वर चढत. ते समोर आहे ना ती गुफा आहे ती बघ, काली काली दिसते ना ही, ती भैया गुफा आहे ती, भरपूर मोठी आहे ती. अशी अशी आहे बघ, उभी आहे अशी अशी. तर नॅशनल जिओग्राफिकचे खास व्यक्ती म्हणजे खास व्यक्ती नितीन मोरे आपल्यासोबत आहेत. नॅशनल जिओग्राफिकमध्ये तुम्ही यांना पाहिला असाल. तर ते आज जीवना बंदर समुद्रकिनारी डोंगराच्या कडेला फिरायला आलेले आहे. ती बघ दिसली, ती उभी अशी अशी आहे. नितीनची इच्छा पूर्ण झाली. <laughs> इच्छा पूर्ण झाली तुझी. <laughs> तर फ्रेंड, इथं ॲडव्हेंचर भरपूर आहे, तुम्हाला मस्त असे छोटे छोटे धबधबे पाहायला मिळतील, जे एकदम सेफली आहे आणि एकदम सेफ आहेत. फ्रेंड, मागे तुम्ही पाहू शकता समुद्र आहे, छोटासा धबधबा पाहायला मिळेल आपल्याला मजा करायला.
एक नंबर. तर फ्रेंड पाहू शकता आपण एकदम फिल्टर, म्हणजे आपण जी बारीक रेती वापरतो घराला, तर ती रेती आपल्याला इथं पाहायला मिळते. हे चालण्याची पण गरज नसते तिला. तर वादली लाट आपल्याला पाहायला मिळतं, जे भरपूर असा एन्जॉय होतं, पण लांबून पाहायला मजा आहे. नाहीतर आपल्याला माहिती आहे यांची ताकद काय आहे ती, सांगायची गरज नाही. तर चेंद्या बघा किती खडकावर आपल्याला चेंद्या पाहायला मिळतील, सरकुल्या भरपूर अशा चेंद्या आहेत. जोरदार पाऊस चालू झालाय, जोरदार. तर नितीन मस्त एन्जॉय करताय, प्रत्येक छोटा मोठा झराही सोडत नाही एन्जॉय करायला. हाय, या एन्जॉय करायला. बल्ले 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 बल्ले. फ्रेंड, पावसाळी कोकणामध्ये कुठेही, महाराष्ट्रात कुठेही जा, देशामध्ये कुठेही जा, धबधब्यांची कमी नसते. अजून एक आपल्याला धबधबा पाहायला मिळतोय.
तर आम्ही आता ट्रॅकिंग करत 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 वरच्या दिशेला जात आहोत, म्हणजे लाईट हाऊस. तर फ्रेंड, इकडे आपल्याला डुकरांनी माती उजळलेली दिसत असेल, कारण इकडे भरपूर डुक्कर असतात. हा एरिया पूर्ण डुकरांनी भरलेला असतो, जंगली डुक्कर. आणि आपण आता जात आहोत लाईट हाऊस. तर आपल्याला आता खाली उतरायचं आहे. हा अवतार समुद्राचा. तर आता आपण आलो आहोत जीवना बंदर लाईट हाऊस पाहायला. तर ही आता समोर आपल्याला पाहायला मिळते ती ही आहे जीवना बंदरची लाईट हाऊस, म्हणजे श्रीवर्धन तालुक्याची लाईट हाऊस आहे. पूर्ण मासेमारांसाठी लावलेली आहे, पण आता पेटत नाही, ती बंद आहे. आपण जाऊन पाहूया जवळ जाऊन. ती खालची आहे ती छोटी दिसते ती आपल्याला, ती सोलरवर आहे. आणि ही जी उंच आहे ह्याला ते 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असे निशाणी लावली जाते. 3 नंबरचा म्हणजे एकदम डेंजर असतो. तो लावलेला आपल्याला वर पाहायला मिळेल त्रिकोणी, तो 3 नंबरचा आहे. तर जीवना जेटी पलीकडे आहे आपली, आणि ही आहे आपली लाईट हाऊस. पाहूया लाईट हाऊस कशी आहे ती, कारण ही दुसरी लाईट हाऊस आहे. अगोदरची लाईट हाऊस आहे ती पडली होती, भरपूर उंच होती ती, पण ती पडली होती. त्यानंतर ही दुसरी उभी गेलेली. एवढ्या खाली गावातून क्रेननी हळूहळू चैननी वडत वडत ही लाईट हाऊसचे जे साहित्य आहे ते आणले होते. तर उंच आपल्याला लाईट हाऊसचा सिग्नलवाला आपला खाली आहे, हा आपला चिन्हवाला आहे. 3 नंबर सिग्नल लागलेला आहे, चिन्ह लागलेलं आहे आपल्या ह्याला लाईट हाऊसच्या ह्याला. तर आपल्याला बघा पाहायला मिळेल, ही नवीन आहे, त्याच्या बाजूची जी आहे जी अर्धवट आपल्याला पाहायला मिळेल ही आहे, ही 2 नंबरची आहे आणि ही सर्वात जुनी आहे. तर ही आपल्याला लाईट हाऊस तुटलेली पाहायला मिळेल इकडे. इथं कोसळून पडली होती.
तर ती सिमेंटची होती. अरे क्रेन, हाती क्रेन असते ना, चेन वडत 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 ती आणलेली इकडे. हे हां, हळू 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 करत आणलेली आहे. म्हणजे विचार कर किती दिवस लागले असतील. एक एक इंच पुढे पुढे सरकत होती आणि एवढा उंचावर आणलेला आहे ते. आणि ही आहे ती ही आपली लाईट हाऊस आहे, म्हणजे लाईट पेटते याच्यावर सोलर, पण आता ती बंद झाली आहे. मला वाटतं वर्ष झालं असेल बंदच आहे. आपल्या मासेमारी व्हिडिओमध्ये आपल्याला लाईट हाऊस पाहायला मिळेल लांबून, पण ती बंद अवस्थेत होती. अजून काय पेटत नाही कारण तिची शिड्या तुटलेल्या आहेत. वर जाऊन चेक करायलाही काय चान्स नाही. तर ही लाईट हाऊस आपल्याला मोडतोड अवस्थेत पाहायला मिळते. तिच्या शिड्याही तुटलेल्या आहेत गंजून. आणि वर आपल्याला सोलर पॅनल आणि लाईट पाहायला मिळेल. लांबून आपल्याला थोडीफार पाहायला मिळते. तिच्या शिड्या असे गंजून खाली पडलेले आहेत. तर फ्रेंड आपल्याला समोर जीवना जेटी थोडीफार दिसत असेल आणि समोर समोर आहे एकदम श्रीवर्धन सिटी, जीवना बंदर. हिरवा निसर्ग आपल्याला पाहायला मिळतोय आणि भरपूर धबधबे एन्जॉय केलेले आहेत नितीन मोरे आणि मी, आणि मोठे मोठे लाटाही आपण एन्जॉय केलेले आहेत. तर नितीन मोरेच्या मनाप्रमाणे ते झालं आहे. गेल्या आठवड्यापासून मागे लागला होता, चल चल चल, पाऊस नव्हता एवढा खास, पण थांबलो म्हणून बरा झाला. भरपूर पाऊस भेटला नाही, झाला ना मनासारखा झाला ना, मजा आली. तर मोठमोठ्या धबधब्यापेक्षा ह्या धबधब्यांमध्ये भरपूर एन्जॉय करण्यासारखा होता. पण थोडा असा काय विचार करून आणि थोडा नियोजन करून यायला पाहिजे नाही. खाऊ बिऊ पाणी विणी असा एकटा पार्टी करतो असा यायला पाहिजे, तर अजून मजा आली असती. आम्ही असेच सहज आलो होतो फिरायला, तर बोला पाहून येऊया. स्टार. तर सुंदर असा आपल्याला निसर्ग पाहायला मिळतो श्रीवर्धनचा. पूर्ण धुक्का धुक्का आपल्याला जास्त दिसेल. स्मोक स्मोक, कारण ढगाळ वातावरण आहे आणि भरपूर पाऊस आहे. तर थोडा कमी झाला आहे, नाहीतर भरपूर पाऊस होता.
तर फ्रेंड्स, इकडनं आपल्याला खाली गावात जायला रस्ता आहे आणि इथून आपण उंच डोंगर दिसतो आहे त्याकडेसून आपण जंगली दर्गा जाऊ शकता. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर तिकडे जंगली दर्गा आहे आणि तिकडे आम्ही जेवण बनवलं होता. आणि हा जातो डायरेक्ट खाली गावात रस्ता. तर आपल्याला समोर श्रीवर्धन सिटी पाहायला मिळते. समोरच आहे एकदम. स्मोक असल्यामुळे, धुक्का असल्यामुळे आपल्याला क्लिअर दिसणार नाही. हां, घनदाट तुम्हाला चारी बाजूने धुक्का धुक्का आणि पाऊस पाहायला मिळेल. समोर आपल्याला जीवना जेटी, जुनी जीवना जेटी आणि नवीन जीवना जेटी आपल्याला पाहायला मिळते आणि स्टारचे काम चालू आहे तेही पाहायला मिळेल. आणि जीवना बंदर, जीवना कोळीवाड्यातर्फे पावसाळी हंगामाची क्रिकेट सामने ठेवलेले आहेत, ते समोर आपल्याला पोरं पाहायला मिळतील. आणि आपल्याला जीवना बंदर गाव पाहायला मिळेल आणि समुद्राची सुंदर लाटा आपल्याला पाहायला मिळतील. फेसाळलेल्या लाटा आपल्याला पाहायला मिळतात तुफानी. तर फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.